नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 24 शिवशास्त्रोक्त शिवपूजन विधी. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्रीकृष्णजी, गंध, चंदन आणि पुष्पमिश्रित जलाने मूलमंत्रोच्चारपूर्वक प्रोक्षण करून पूजास्थान शुद्ध करावे. अस्त्रमंत्रांचा उच्चार करून विघ्नांना दूर करावे. कवचमंत्रांचा उच्चार करून पूजास्थानाला सर्व बाजूंनी अवगुंठित करावे. सर्व दिशांना अस्त्रमंत्रांचा न्यास करून पूजास्थानाची ते शुद्ध, पवित्र आणि सुरक्षित झाल्याची कल्पना करावी. त्या स्थानी कुश ठेवावे. जलाने भूमीवर प्रोक्षण करावे. पूजेची सर्व पात्रे व पूजाद्रव्यांची शुद्धी करावे. प्रोक्षणी पात्र, अर्धपात्र, पाद्यपात्र आणि आचमनीय पात्र यांना धुवावे. त्यांच्यावर प्रोक्षण करावे. ती पात्रे आत बाहेर पूर्णपणे स्वच्छ असल्याचे नीट पाहावे. त्यात शुद्ध जल टाकावे. उपलब्ध असलेली गंध, अक्षता, पुष्प, फळ, पल्लव, दर्भ, सोने, चांदी, पंचरत्ने इत्यादी पवित्र द्रव्ये टाकावी. स्नानाच्या आणि पिण्याच्या पाण्यात विशेषतः सुगंधी द्रव्य आणि शीतल मनोज्ञ पुष्प सोडावे. पाद्यपात्रातील पाण्यात वाळा आणि चंदन मिसळावे. आचमनीय पात्रातील पाण्यात जायफळ, कंकोळ, कापूर, बहुमूल आणि तमाल यांचे चूर्ण मिसळावे. वेलची, कापूर आणि चंदन हे सर्वच पात्रांमध्ये टाकणे योग्य आहे. अर्धपात्रातील पाण्यात कापूर, चंदन, कुशाग्र, अक्षता, जव, व्रीही, तीळ, गाईचे साजूक तूप, पांढरी मोहरी, फूल आणि भस्म मिसळावे. प्रोक्षणी पात्रातील जलात कुश, फूल, जव, व्रीही, बहुमूल, तमाल आणि भस्म मिसळावे. या सर्व पात्रांवर मंत्रन्यास करावा. त्यांना कवच मंत्राने बाहेरून आच्छादित करावे. अस्त्रमंत्राने सुरक्षित करून धेनुमुद्रा दाखवावी. पूजेसाठी आणलेल्या सर्व द्रव्यांवर प्रोक्षणी पात्रातील जलाने मूलमंत्रोच्चारपूर्वक प्रोक्षण करून त्यांचे विधिवत शोधन करावे. अधिक पात्रे मिळाली नाही तर त्या श्रेष्ठ साधकाने सर्व कर्मांमध्ये प्रोक्षणी पात्राचाच उपयोग करावा. त्यात योग्य ती पवित्र द्रव्ये मिसळून त्यातील शुद्धोदकानेच अर्घ्य आदी द्यावे. प्रथम मंडपाच्या दक्षिण द्वारभागात भक्ष्यभोज्यादी क्रमाने विनायकाची पूजा करावी. मग अंतपुराचा स्वामी असलेल्या नंदीची पूजा करावी. त्याची अंगकांती सुवर्णमय पर्वतासारखी आहे. सर्व प्रकारची आभूषणे त्याची शोभा वाढवत आहेत. त्याने आपल्या मस्तकावर बालचंद्राचा मुकुट धारण केला आहे. त्याचे मुख मर्कटासारखे आहे. त्याची मुखकांती चंद्रबिंबाप्रमाणे उज्ज्वल आहे. मूर्ती सौम्य आहे.
त्याला 3 नेत्र आणि 4 भुजा आहेत. त्या हातांमध्ये अनुक्रमे तेजस्वी त्रिशूळ, मृगी, टंक आणि वेताची टोकदार छडी आहे. अशा प्रकारे त्याचे ध्यान करावे. मंडपाच्या उत्तरद्वार भागात त्याची पत्नी सुयशा हिचे स्थान आहे. ती मरुदगणाची कन्या आहे. उत्तम व्रताचे पालन करणारी आहे. ती पार्वतीच्या चरणांचा शृंगार करते. तिचे पूजन करून शिवभवनात प्रवेश करावा. त्या द्रव्यांनी शिवलिंगाचे पूजन करावे. त्यावरील निर्माल्य बाजूला ठेवावे. एक फूल धुवावे. शिवलिंगाच्या मस्तकावर त्याच्या शुद्धीसाठी ठेवावे. एक फूल हातात घेऊन यथाशक्ती मंत्र जप करावा. त्याने मंत्राची शुद्धी होते. त्यानंतर ईशान्य कोनात चंडाची आराधना करून त्यातील निर्माल्यही बाजूला करावे. इष्टदेवासाठी आसनाची कल्पना करावी. त्यानंतर क्रमशः आधारदिकांचे ध्यान करावे. कल्याणमयी आधारशक्ती भूतलावर विराजमान आहे. तिची अंगकांती श्यामवर्णाची आहे. तिच्यावर फणा उभारून कुंडलाकार अनंत बसलेला आहे. त्याला 5 फणे असून ते आकाशाला स्पर्श करत आहेत. त्याची अंगकांती धवल वर्णाची आणि उज्ज्वल आहे. त्याच्यावर भद्रासन आहे. त्याचे 4 पाय सिंहाकृती आहेत. ते धर्म, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य रूप आहेत. धर्म नामक पाय आग्नेय कोणात आहे. त्याचा रंग सफेद आहे. ज्ञान नामक पाय नैऋत्य कोनात आहे. त्याचा रंग लाल आहे. वैराग्य नामक पाय वायव्य कोनात आहे. त्याचा रंग पिवळा आहे. ऐश्वर्य नामक पाय ईशान्य कोनात आहे. त्याचा रंग काळा आहे. त्याच्या पूर्वेला अधर्म, दक्षिणेला अज्ञान, पश्चिमेला अवैराग्य आणि उत्तरेला अनैश्वर्य आहे. ते भद्रासन राजावर्त नामक श्रेष्ठ मण्यासमान आहे. त्यावर श्वेत निर्मळ पद्ममय आसन आहे. आणि मादी अष्टमहासिद्धी याच त्या कमळाच्या 8 पाकळ्या आहेत. वामादी शक्तींसह असलेले वामदेवादी रुद्र हेच त्या कमळातील तंतू आहेत. मनोन्मनी आदी अंतःशक्ती त्याचे बीज आहे. अतुल वैराग्य हा देठ आहे. शिवस्वरूप ज्ञान हा नाल आहे. शिवधर्म हा कंद आहे. कर्णिकेच्या वर चंद्रमंडल, सूर्यमंडल आणि वन्नीमंडल आहे. त्या मंडलाच्या वर आत्मतत्व, विद्यातत्व आणि शिवतत्व रूप त्रिविध आसन आहे. या सर्व आसनांच्या वर शुद्ध विद्येने अत्यंत प्रकाशमान आणि सुखदायक दिव्य आसन ठेवलेले आहे अशी कल्पना करावी. त्यानंतर आवाहन, स्थापन, सन्निरोधन, निरीक्षण व नमस्कार करावा. त्या सर्वांच्या पृथक पृथक मुद्रा बांधून दाखवाव्या.
टीप: दोन्ही हातांची ओंजळ बनवून अनामिका उंगलीच्या मूल पर्वावर अंगठा लावणे ही आवाहन मुद्रा होय. याचा आवाहन मुद्रेला अधोमुख केले की स्थापन मुद्रा होते. मुठीमध्ये अंगठा घालून दोन्ही हातांच्या मुठी संयुक्त केल्या की सन्निरोधन मुद्रा होते. दोन्ही मुठी उत्तान केल्यावर सम्मुखीकरण मुद्रा होते. तिलाच येथे निरीक्षण मुद्रा म्हटले आहे. देवासमोर जमिनीवर दंडाप्रमाणे पडणे, मुखाला खालच्या बाजूस ठेवणे आणि दोन्ही हात देवतेच्या समोर पसरणे याला साष्टांग प्रणिपात म्हणतात. या क्रियेलाच नमस्कार मुद्रा म्हटले आहे. असो. त्यानंतर पाद्य, आचमन, अर्घ्य, स्थानीय वस्त्र, यज्ञोपवीत, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य आणि तांबूलादी उपचार अर्पण करून शिव आणि शिवा यांना शयन करवावे अथवा उपर्युक्त रूपाने आसन आणि मूर्तीची कल्पना करावी. मूलमंत्र तसेच ईशानादी ब्रह्ममंत्राद्वारे सकलीकरणाची क्रिया करून देवी पार्वतीसहित परमकारण शिवजींचे आवाहन करावे. भगवान शिवजींची अंगकांती शुद्ध स्फटिका समान उज्ज्वल आहे. ते निश्चल, अविनाशी, सर्व लोकांचे परमकारण, सर्व लोकस्वरूप, सर्वांच्या आत व बाहेर विद्यमान, सर्वव्यापी, अणुपेक्षाही सूक्ष्म आणि महानात महान आहेत. भक्तांना अनायसे दर्शन देणारे आहेत. सर्वांचे ईश्वर आणि अव्यय आहेत. ब्रह्मा, विष्णू, रुद्र आणि इंद्रादी देवांनाही अगम्य आहेत. ते वेदांचे सारतत्व आहेत. आदी, मध्य, अंत रहित आहेत. भवरोगाने ग्रासलेल्या प्राण्यांसाठी औषधीरूप आहेत. शिवतत्वरूपाने विख्यात आहेत. सर्वांचे कल्याण करण्यासाठी जगात सुस्थिर शिवलिंग रूपाने विद्यमान आहेत. ते विद्वानांच्याही दृष्टीस पडत नाहीत. अशा प्रकारे त्यांच्या स्वरूपाचे चिंतन करावे. भगवान शिवजींच्या उत्तम लिंगाचे गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी भक्तिभावाने पूजन करावे. त्या लिंगमयी मूर्तीला स्नान घालताना जय जयकार करावा, मंगलपाठ करावा. पंचगव्य, गाईचे साजूक तूप, दूध, दही, मध, साखर, फळांचे रस तसेच तीळ, मोहरी, सातूळ यांच्या उटण्याने, जव आदी उत्तम बीजांनी, उडीद आदी चूर्णांनी व पिठांनी आलेपन करून शिवलिंगाला गरम पाण्याने स्नान घालावे. लेप आणि गंधाचे निवारण होण्यासाठी त्याला बिल्वपत्रादिकांनी रगडावे. सुगंधी तेल, सुगंधी उटणे इत्यादी राजाला शोभतील असे उपचार तसेच सुगंधयुक्त आवळा आणि हळद इत्यादी द्रव्ये क्रमशः अर्पण करावीत. या सर्व वस्तूंनी शिवलिंगाचे किंवा मूर्तीचे शोधन करावे. त्यानंतर चंदन मिश्रित जल, कुश पुष्पयुक्त जल, सुवर्ण रत्नयुक्त जल आणि मंत्रसिद्ध जलाने क्रमशः स्नान घालावे.
ही द्रव्ये मिळाली नाहीत तर यथाप्राप्त शुभद्रव्ययुक्त जलाने किंवा मंत्राने अभिमंत्रित केलेल्या जलाने स्नान घालावे. कलश, शंख किंवा वर्धनीतून कुश पुष्पयुक्त शुद्धोदकाने मंत्रोच्चारपूर्वक स्नान घालावे. त्या समयी पवमान सूक्त, रुद्रसूक्त, नीलरुद्रसूक्त, लिंगसूक्त, आदिसूक्त, अथर्वशीर्ष, त्वरित मंत्र तसेच ऋग्वेद, सामवेद, ईशानादी पंचब्रह्ममंत्र, शिवमंत्र किंवा केवळ प्रणव मंत्राचा उच्चार करावा. त्यानंतर महादेवी पार्वतीलाही स्नान घालावे. त्या दोघांमध्ये काहीही अंतर नाही, ते सर्वार्थाने समानच आहेत. पूर्वोक्त पद्धतीने शिवजीच्या उद्देशाने स्नानादी क्रिया केल्यावर त्यांच्या आदेशाने देवीची शुश्रूषा करावी. अर्धनारीश्वराच्या पूजेत आधी कोणाची पूजा करावी असा कोणताही विचार किंवा नियम नाही. तेथे महादेव आणि महादेवीची एकत्रच पूजा होत असते. शिवलिंगामध्ये किंवा मूर्तीमध्ये अर्धनारीश्वराची कल्पना करून अर्पण केलेल्या सर्व उपचारांचा शिव आणि शिवा यांच्यासाठी एकत्रच विनियोग होत असतो. असो. पूर्वोक्त विधीने शिवलिंगाला पवित्र व सुगंधित जलाने अभिषेक केल्यावर ते कोरड्या वस्त्राने स्वच्छ पुसावे. त्याला नूतन वस्त्र व यज्ञोपवीत घालावे. मग पाद्य, आचमन, अर्घ्य, गंध, पुष्प, आभूषणे, धूप, दीप, नैवेद्य, पिण्यासाठी पाणी, मुखशुद्धी, पुनराचमन, मुखवास, रत्नजडित सुंदर मुकुट, शुभ आसन, विचित्र आभूषणे, नाना प्रकारच्या पवित्र पुष्पमाला, रत्नमाला, अंजन, छत्र, चामरे, ताडाचा पंखा आणि आरसा या सर्व वस्तू अर्पण कराव्यात. मंगलवाद्यांच्या निनादात त्याची आरती करावी. त्या समयी नृत्य गायनासमवेत जय जयकारही करावा. सोने, चांदी, तांबे किंवा मातीच्या सुंदर पात्रात कमळ आदी सुशोभिवंत फुले ठेवावी. त्यात कमलबीज, दही, अक्षदा आदी वस्तूही टाकाव्यात. त्रिशूळ, शंख, दोन कमळे, नंद्यावर्त नामक शंखविशेष, सुकलेल्या गोवरीत उत्पन्न झालेली आग, श्रीवत्स, स्वस्तिक, दर्पण, वज्र आणि अग्नी आदींनी चिन्हित अशा या पात्रात 8 दिशांना 8 आणि मध्यभागी एक दीपक ठेवावा. त्या 9 दीपांमध्ये वामादी 9 शक्तींचे पूजन करावे. त्याला कवच मंत्राने आच्छादित करावे. अस्त्रमंत्रांनी सर्व बाजूंनी सुरक्षित ठेवावे. धेनुमुद्रा दाखवून ते पात्र दोन्ही हातांनी वर उचलावे. पात्रामध्ये 9 ऐवजी 4 उपदिशांना 4 आणि मध्यभागी 1 याप्रमाणे 5 दीपक ठेवले तरी चालतात. असो. दीपकांनी युक्त असे ते पात्र वर उचलून शिवलिंग आणि शिवमूर्तीच्या वर 3 वेळा प्रदक्षिणाक्रमाने फिरवावे. त्या समयी मूलमंत्राचा उच्चार करावा.
शिवलिंगाच्या मस्तकावर अर्घ्य द्यावे, सुगंधी भस्म लावावे, पुष्पांजली अर्पण करून उपहार निवेदन करावा, पिण्यासाठी पाणी द्यावे, आचमनीय द्यावे, सुगंधी द्रव्यांनी युक्त 5 तांबूल अर्पण करावे, प्रोक्षणीय पदार्थाचे प्रोक्षण करावे, नृत्य, गायन व नाट्याचे आयोजन करावे, लिंग वा मूर्तीमध्ये शिवजींसह पार्वतीचे चिंतन करावे, शिवमंत्राचा यथाशक्ती जप करावा, प्रदक्षिणा घालावी, नमस्कार करावा, स्तुतिपाठ करावा, आत्मसमर्पण करावे, केलेली सेवा स्वीकारण्याची विनयपूर्वक विनंती करावी, अर्घ्य द्यावे, पुष्पांजली समर्पित करावी, यथाविधी मुद्रा बांधून त्रुटींबद्दल क्षमा प्रार्थना करावी, देवाचे विसर्जन करावे, इष्ट कार्यसिद्धीसाठी पुन्हा येण्याची विनंती करावी, शिवप्रभूंचे हृदयात चिंतन करावे. अशा प्रकारे अर्घ्य देऊन पूजन आरंभ करावे. पाद्यापासून मुखवासापर्यंत सर्व उपचार अर्पण करून प्रेमभक्तीने पूजन करावे. संकटकाळी शिवस्मरण करून त्यांना प्रेमाने एक फूल जरी अर्पण केले तरी परमधर्म साधला जातो. शुद्ध भावानेच मनुष्य पुण्यवान होतो. म्हणून शिवजींठाई पूर्ण श्रद्धा ठेवून शरीरात प्राण असेपर्यंत शिवपूजन केल्याशिवाय भोजन करू नये. जो स्वच्छंद वागतो, शिवपूजन केल्याशिवाय भोजन करतो, त्या पापाला कोणतेही प्रायश्चित्त नाही. त्या दुष्कर्माचे फळ भोगावेच लागते. पण जो भक्त आहे त्याच्याकडून हा प्रमाद घडला तर त्याने खाल्लेले अन्न वमन करावे, स्नान करावे, शिवपार्वतीची दोनदा पूजा करावी, त्या दिवशी व्रतस्थ राहावे, ब्रह्मचर्य पाळावे, शिवमंत्राचा 10,000 जप करावा, शिवजींना यथाशक्ती सुवर्ण अर्पण करावे, शिवभक्ताची महापूजा करावी. असे केल्याने तो पवित्र होतो. अध्याय 24वा समाप्त.